नमस्कार, माझ्या चॅनलवरती सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. खऱ्या गवळणी तर सगळ्या शांतिदूत संत एकनाथ महाराजांनीच लिहिलेल्या आहेत हे मी ऐकून आहे. तर मला एक सुंदरशी सुचलेली गवळण आहे, ती मी लिहिली आहे. ही पण नाथ महाराजांची कृपा आहे. तर शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. या गवळणीचं नाव आहे हरी रे तुझ्या खोड्या. तर ऐका. हरी रे तुझ्या खोड्या गाईल्या नाथाने, कृष्णा तुझ्या खोड्या गाईल्या नाथाने. हरी रे तुझ्या खोड्या गाईल्या नाथाने, कृष्णा तुझ्या खोड्या गाईल्या नाथाने. अंगणात रांगोळी काढती गवळणी, अंगणात रांगोळी काढती गवळणी. कसा मोडीशी तू वाकड्या पायाने, कसा मोडीशी तू वाकड्या पायाने. घागर घेऊन पाण्या जाती गवळणी, घागर घेऊन पाण्या जाती गवळणी. असा रे कसा फोडीशी तू खडा मारुनी, असा रे कसा फोडीशी तू खडा मारुनी. हरी रे तुझ्या खोड्या गाईला नाथाने, कृष्णा तुझ्या खोड्या गाईला नाथाने. हरी रे तुझ्या खोड्या गाईला नाथाने, कृष्णा तुझ्या खोड्या गाईला नाथाने. जाता मथुरा बाजारी माठ घेऊनी, जाता मथुरा बाजारी माठ घेऊनी. सारे दही दूध खातो वाट अडवुनी, सारे दही दूध खातो वाट अडवुनी. दूध काढण्याआधी देतो वासरे सोडुनी, दूध काढण्याआधी देतो वासरे सोडुनी. राडा करतो शिंके तोडुनी मडके फोडुनी, राडा करतो शिंके तोडुनी मडके फोडुनी. हरी रे तुझ्या खोड्या गाईला नाथाने, कृष्णा तुझ्या खोड्या गाईला नाथाने. हरी रे तुझ्या खोड्या गाईला नाथाने, कृष्णा तुझ्या खोड्या गाईला नाथाने.
गाई चाराया जातो येतो असुर मारुनी, गाई चाराया जातो येतो असुर मारुनी. दाढी वेणीची गाठ देतो झोपता गवळणी, दाढी वेणीची गाठ देतो झोपता गवळणी. साऱ्या गोकुळात येतो खोड्या करुनी, साऱ्या गोकुळात येतो खोड्या करुनी. यशोदेच्या मागे कृष्णा बसत लपोनी, यशोदेच्या मागे कृष्णा बसत लपोनी. हरी रे तुझ्या खोड्या गाईल्या नाथानी, कृष्णा तुझ्या खोड्या गाईल्या नाथानी. हरी रे तुझ्या खोड्या गाईल्या नाथानी, कृष्णा तुझ्या खोड्या गाईल्या नाथानी. संत एकनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. ही माझी गवळण शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती.